हो हो शाबास. नंबर एक ची कुस्ती सुरुवात झालेली आहे. महेंद्र गायकवाडची शरीरयष्टी ही इंजुरी असल्यामुळं महेंद्र पैलवान येऊ शकले नाहीत. स्वर्गीय शफरुद्दीन चाचा काजी यांचे जावाई दिलावर पटेल चाचा यांच्यातर्फे शफरुद्दीन चाचांच्या स्मृती प्रित्यर्थ ती गदा ठेवलेली आहे. सन्मान्य सुहास शेख शाह यांच्या हातामध्ये ती गदा.
सोलापूरला मी पण सोलापूरलाच होतो. माझं काम संपलं की मी इकडे चालू डायरेक्ट घरी जायचं तर इकडे. तुम्ही कधी आला? तुम्ही इथं कधी आला? तुम्ही इथं कधी आला? बरं. हा मदन देश बरोबर.
विक्रमसिंह शिंदे साहेब यांच्यातर्फे पाच हजार रुपये आलेले आहेत. आजच्या मैदानामध्ये मनोज मानेची दर्दभरी कहाणी अनेकाला भावली आणि ह्या कुस्तीला दोन हजार रुपये आणि मनोज मानेसाठी तीन हजार रुपये.
सत्कार.
पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे.
उमेश अण्णा जगताप अकोलगावचे वस्ताद, फरीदभाई चेअरमन अकोलगावचे आणि
नाही नाही घ्यायचं भविष्यात
बट्टीभाई यांचा सत्कार आखाड्यात संपन्न होईल.
चालूच ठेवायचं.
त्यांना विनंती, आपण आत या.
माझं त्याला नाही का लय लय
नजरेला नजर भिडलेली आहे. ही महाराष्ट्र केसरीमध्ये अनेक वेळा कुस्ती झालेली आहे.
करताना लय मोठं
महाराष्ट्राच्या मैदानी कुस्तीमध्ये बालारफी शेख हे सिनियर पैलवान आहात. महाराष्ट्रात मोठं नाव आहे. सत्तावीस मे कुस्ती सम्राट महान मल्ल असलम काजी पैलवानचा वाढदिवस सोलापूर जिल्ह्यातील अख्ख्या महाराष्ट्रातील त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्वांनी साजरा केला.
बोला. नासराबा काजी, निसार काजी यांचाही सत्कार होईल.
एक दोन वर्षांनी नियोजन लावा.
बोला.
शंभर टक्के बोलताय काय
हो, पब्लिक प्रेक्षक प्रेम करतात, पण निसर्गाने प्रेम केलं. कुस्ती सम्राट म्हणताय, आज निसर्गाचे उपकार विसरता येणार नाही.
ऑल इंडिया चॅम्पियन काजल जाधवच्या वडिलांनी अशोक जाधवानी मनोज मानेसाठी पाचशे रुपये दिलेले आहेत माझ्याकडं.
होय.
जिथं पिकतंय तिथं कधी विकत नाही. आमच्या समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, या महाराष्ट्रात कौतुक करून घ्यायचं असेल तर माणसाला मरावं लागतंय. काजी वस्ताद, तुमचं या महाराष्ट्रात जिवंतपणे कौतुक होत आहे. कुणाच्याही भाग्यात ते नसतंय, एखाद्याच्या भाग्यात असतंय ते. ते भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे.
पेंबळ्याची सगळी मित्र आहेत आपली.
बालारफी शेख भीम काय ताकदीचा पैलवान, समोर चप्पल चित्ता खतरों का खिलाडी पैलवान मनोज माने, मन सॉरी पैलवान प्रकाश बनकर. आज मनोज माने काय माझ्या हृदयातनं जाईना पांडुतात्या सत्कार घेण्यासाठी या. कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांच्या जीवनामध्ये गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद मिळो ही पंढरीच्या पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना, आई जगदंबेच्या तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. त्यांना शतायुषी व्हावं, तुम्हा सर्वांच्या वतीनं दीर्घायुषी व्हावं, त्यांच्या हातून अनेक महाराष्ट्र केसरी घडावे आणि याच कुर्डवाडीमधून हत्तीवरून मिरवणूक त्या तालमीच्या मल्लाची निघावी ही पांडुरंग चरणी प्रार्थना.
त्यांची बऱ्यापैकी भेटत
त्यांची इच्छा आहे
मैदानावर तर होती होती.
त्यांचा पट्टा महाराष्ट्र केसरी व्हावा.
गारकोलला पण गेलतो ना, भरपूर चालू होतं, चांगलं घ्यायचं. असं हम्म.
देव, देश आणि धर्म, देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी जगणारी माणसं आहेत.
लय होतंय.
कठीण प्रसंग आलं, एखादा रस्त्यानं जाताना समोरून जर ट्रक आला तर अरे बापरे म्हणताय, घरात जर अचानक साप दिसला तर अगायो म्हणतोय.
आंबा
माणसाला जीवनात कठीण प्रसंगात देव आठवतो.
म्हणणार लागा तुम्ही ते
असाच प्रसंग झाला.
असलं घ्या, ही घ्या, ती घ्या.
प्रख्यात हृदयरोग तज्ञ डॉक्टर नीतू मांडके यांचा कर्तृत्वावर विश्वास होता, देवावर विश्वास नव्हता. आणि मग त्यांच्या जीवनात एक प्रसंग आला, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं ऑपरेशन केलं हृदयाचं.
घेतलंय. माझा नव्वद त्र्याण्णव
त्यांनी या पिक्चर मधले अनेक हिरोंचे ऑपरेशन केली आणि महाराष्ट्र बांधलं अंबानी बंधूंच्या माध्यमातून, आणि त्याच्यावरती डायरेक्ट पेशंट येता यावं म्हणून विमानतळाची व्यवस्था चालू होती दवाखान्यावर.
नव्याण्णव नव्वद. ही पण ठेवा.
आणि त्यांच्या त्या कार्याचा लेखाजोखा भारत सरकारनं कार्यक्रमाला ह्या ह्या तारखेला हजर राहावं. उद्या कार्यक्रम दुपारी एक वाजता नीतू मांडके साहेब आज संध्याकाळी मुंबईतून विमानानं निघाले. जात असताना अर्ध्या रस्त्यात विमान गेलं, विमान एका विमानतळावर लँड झालं आणि पुढं पावसाचं वातावरण असल्यामुळं दोन्ही क्षेपकावरून पुकारणा झाली, दहा तास विमान इथून हलणार नाही, प्रवाशांनी आपापल्या सोयीनं व्यवस्था करावी. डॉक्टरांना वाटलं आपल्याला तर वेळेचं बंधन आहे, बाहेर आले केली आणि डॉक्टर बाय रोड निघाले. पुढे धो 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 पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या, पुरा पुराण नद्या वाहत होत्या. एका अरुंद पुलावरून गाडी जात असताना ईज चमकली आणि रस्ता चुकला. दहा वीस किलोमीटर करता करता पाच पन्नास किलोमीटर नीतू मांडके डॉक्टरांची गाडी बाजूला गेली. डॉक्टरांच्या लक्षात आलं आता रस्ताही चुकलाय, रात्र खूप झाली आहे, आता कठीण प्रसंगाला सामोरं जाण्यापेक्षा कुठंतरी तास दोन तास आपण थांबलं पाहिजे. म्हणून डॉक्टरचा हात दाबला आणि त्याला सांगितलं गाडी थांबव. हा, ड्रायव्हरचा हात दाबला, गाडी थांबव आणि सांगितलं पुढे एक झोपडी दिसते, आपण तिथं जाऊन आसरा घेऊ. गेले, दार वाजवलं, आतून थरथरत्या एक विधवा महिलेनं दार उघडलं आणि हे आत गेले. त्यांनी विचारलं आम्ही आता अचानक आलोय, आम्हाला थोडा आसरा द्या. ती म्हणली अतिथी देवो भव, या बसा. आतरायला घोंगडं टाकलं आणि त्यांच्यासाठी तांब्याभर पाणी दिलं आणि मुखानं तिथं चालू होतं. त्या माऊलीनं एक श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवली होती आणि दोरा दोर ओढत होती, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी सेवा करते ती. डॉक्टरांनी विचारलं माऊली काय झालंय, असं का करताय? त्या माऊलीनं पलीकडच्या खाटाकडे हात दाखवला आणि सांगितलं, हे बाबा तुम्ही कोण आहे मला माहित नाही, विचारताय म्हणून सांगते, खाटावर माझं बाळ झोपलंय, बाळ पाच वर्षाचं आहे, हृदयाला त्याच्या होल आहे, अनेक डॉक्टर झाले, अनेक दवाखाने झाले, पण ते दुरुस्त होत नाही, आता आमच्याकडे पैसे संपले. डॉक्टरने एका सांगितलं की महाराष्ट्रात एक डॉक्टर आहे नीतू मांडके नावाचा, तेच फक्त तेच फक्त त्यांना दुरुस्त करू शकतात. मग आणि त्यामुळं त्या डॉक्टरांनी त्या बाळाकडे बघितलं. या बाळाचे वडील तीन वर्षापूर्वी या जगातून गेलेले, फक्त या बाळाला मी एकटी आधार आहे. अशी परिस्थिती असताना माझा देवावर एवढा विश्वास आहे की आज ना उद्या त्या नीतू मांडके डॉक्टरकडे माझ्या बाळाला पोहोचवणारा कुणीतरी मला भेटेल, म्हणून मी श्रीकृष्णाचा धावा करते. डॉक्टरांच्या डोळ्यातून पाणी घळघळ घळ व्हायला लागलं. त्यांनी हात जोडल्याने सांगितलं, हे माते तू ज्याची धावा करते त्या श्रीकृष्णाच्या मुळं का होईना, पण मी स्वतः चालून तुझ्या झोपडीत आलोय, तू उरक, गाडीत बस, मी स्वतः देतो मांडके, मी तुला घेऊन जातो आणि तुझ्या बाळाला मी दुरुस्त करून आणतो. दृष्टांत संपला. लक्षात आला असेल तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. सांगण्याचा उद्देश असा आहे, मनोभावे जर सेवा केली देवाची तर देव प्रसन्न होतो. आणि या समयाला भूमनगरीचे माजी नगराध्यक्ष आणि भूम परांड्याचे ज्येष्ठ नेते संजय नाना गाडवे साहेब आपल्या सहकार्यासह उपस्थित झालेले आहेत. मी हा दृष्टांत सांगत असल्यामुळं आपला नाम उल्लेख करू शकलो नाही दोन मिनिट, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. कुस्ती ही ही कला चाललेली आहे समोरची, पण एखाद्या क्षेत्रात जर मनोभावे सेवा केली तर कुठल्याच्या ना कुणाच्या रूपानं त्या एक मिनिट, माणसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो हा सिद्धांत सुहास शाह साहेब कुस्ती सम्राटानं मनोभावे या लाल मातीची सेवा केली म्हणून तुमच्यासारखा नीतू मांडके त्यांच्या जीवनात आला, म्हणून पुढची कुस्तीची सेवा पूर्ववत व्हायला लागली. नाहीतर बारा वर्षानंतर सोडलेली कुस्ती त्यांच्या बरोबरचे त्यांच्या टीम.
आज प्रकाश बनकर बरोबर अतिशय उत्तम चांगली फाईट दिलेली आहे, कुस्ती बरोबर सुटलेली आहे.
अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीन सर्वांचं मी कुस्ती युवराज केसरी आमचे सहकारी धनाजी मते सर, राजाभाऊ देवकते.